तर पार्ट 2 मध्ये काय केलेले कांड या तुम्हाला मी दाखवतो.
गेले ते आले. बारीक बाबू झालो मला कमी.
ABCDEFG उसमें से निकले गांधी जी. यही है यात्रे में, और क्या दिखाऊं आपको. बाकी काय नाही, पण ही फुगी लय भारी आहेत, पण यांची प्राईस पण लय भारी. 100 रुपयाला एक होता भाऊ. मग काय घेतलाच नाही. गेलो मग काय मंदिराकडे दर्शन घ्यायला. तुम्ही पाहू शकता आम्ही मंदिराच्या इथे आले आणि मस्त इथे डेकोरेट केलेले. थांबा, तुम्हाला आतमधून पण मंदिर दाखवतो, पण पहिला माझ्या मित्राचा ऐका.
आम्हाला इथे फायनली चेंजवर भेटलेला आहे. हे बघा, 4 महिन्यापासून.
अजून 4 महिन्यापासून अजून हे बघा, हे बघा, आता दुसऱ्या पाटला भेटला आम्हाला, तरी पण अजून दिलेलं नाही.
हे बघा, अजून गेला नाही, अजून गेला नाही. हे बघा,
याचा काय करायचं त्या सांगा आता.
याला फक्त एकच करायचंय.
ए रहा नहीं जाता।
इथं नवरा भेटलाय, पण नवऱ्याची बायको गायब झाली.
नवरा नाही, त्या समजे बायकोला जोडीला नाही आणली.
तू समझा?
हा, समजा, मैं समजा, मैं समजा, मैं समजा.
हा, आता बोल, आता बोल.
नहीं, तू समझा नहीं.
तर इथे आम्ही मंदिराच्या आतमधून दर्शन घेऊन आम्ही निघतो पुढे, कारण की आम्हाला कॉमेडी करायची आहे. तर हिंमत देण्यासाठी मी आता बोललो विशाला उचल मला, नाही उचलत दाखवीन तुला. आणि याने मला उचलला मस्त आणि मी झालो आता बाबू. तर बारीक बाबू झालो. मला कमेंटमध्ये सांगा मी कसं आहे. तर इथं मी विशाचे सावलं होतं म्हणून त्यांनी दिला मला.